सचिन, धन्यवाद या माहितीसाठी. आणि आता पुढची बातमी बघूयात. मुंबईसह अ ब क वर्गातल्या सात महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. मुंबईत दोनशे सत्तावीस प्रभागांची संख्या कायम ठेवण्यात आली आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या वेळी जशी प्रभाग रचना होती त्यात यंदा फारसे बदल झालेले नाहीयेत. मात्र गेल्या काही वर्षात मुंबईत अनेक नवीन बांधकामं झाली आहेत. सागरी किनारा मार्ग, अटल सेतू, मेट्रोची बांधकामं या साऱ्या गोष्टींचा या प्रभाग रचनेत समावेश करण्यात आलाय. ठाण्यात तेहतीस प्रभागांमधून एकशे एकतीस नगरसेवक निवडून येणार आहेत. navi mumbai महापालिकेत एकशे अकरा नगरसेवक निवडण्यासाठी अठ्ठावीस प्रभाग असतील, तर kalyan dombivli त एकशे बावीस जागांसाठी एकूण एकतीस प्रभाग असणार आहेत. पुण्याचा विचार केला तर पुणे महापालिकेत एक्केचाळीस प्रभाग असतील. विशेष म्हणजे चाळीस प्रभाग चार सदस्य तर एका प्रभागात पाच सदस्य असतील. pimpri chinchwad महापालिकेत बत्तीस प्रभाग जाहीर झालेत, तर nashik महापालिकेत एकतीस प्रभाग आहेत. त्यातील एकोणतीस प्रभाग हे चार सदस्यीय तर दोन प्रभाग हे तीन सदस्यीय असणार आहेत. तर ही प्रारूप प्रभाग रचना नेमकी कशी आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. तर मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस प्रभाग असतील आणि दोनशे सत्तावीस नगरसेवक असतील. kalyan dombivli त एकतीस प्रभाग आणि एकशे बावीस नगरसेवक असतील. नवी मुंबईत अठ्ठावीस प्रभाग आणि एकशे अकरा नगरसेवक, तर ठाण्यात तेहतीस प्रभाग आणि एकशे एकतीस नगरसेवक असतील. पुण्यात एकशे पासष्ट नगरसेवक असतील तर एक्केचाळीस प्रभाग असतील. पिंपरी चिंचवडमध्ये बत्तीस प्रभाग आणि एकशे अठ्ठावीस नगरसेवक असतील. नाशिकमध्ये एकतीस प्रभाग आणि एकशे बावीस नगरसेवक, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकोणतीस प्रभाग आणि एकशे पंधरा नगरसेवक असतील. तर nashik महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली आहे. प्रारूप प्रभाग रचनेचा नकाशा आणि माहिती महापालिकेच्या मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकुल कुलकर्णी यांनी, बघूयात.
nashik महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचना ही जाहीर करण्यात आलेली आहे. प्रारूप प्रभाग रचना आता nashik महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर लावण्यात आलेली आहे. आपण बघतोय की प्रभाग रचनेचा हा संपूर्ण नकाशा आहे. nashik महानगरपालिकेचे एकूण एकतीस प्रभाग आहेत आणि हे एकतीस प्रभाग कशा पद्धतीचे असतील हे या नकाशाच्या माध्यमातून दाखवण्यात आलेले आहेत. सध्या ही रचना कालपासून लावण्यात आलेली आहे. चार सप्टेंबर पर्यंत ज्या नागरिकांना हरकती घ्यायच्या आहेत, ज्यांना सूचना करायच्या आहेत त्यांच्यासाठी मुदत देण्यात आलेली आहे. प्रत्येक प्रभाग कसा असणार आहे ह्यासाठी इथे वेगवेगळे नकाशे लावण्यात आलेले आहेत. प्रभागानुसार नकाशे आहेत. एकतीस प्रभागापैकी प्रभाग क्रमांक पंधरा आणि प्रभाग क्रमांक एकोणीस हे दोन प्रभाग असे आहेत ज्या प्रभागामध्ये केवळ तीन सदस्य निवडून येणार आहेत आणि इतर जे उर्वरित प्रभाग आहेत एकोणतीस प्रभाग त्यामधले चार सदस्य हे निवडून येणार आहेत. गेल्या काही दिवसापासून nashik शहरामध्ये प्रभाग रचनेमध्ये तोडफोड झाली, कोणाच्या सोयीची प्रभाग रचना करण्यात आली अशा स्वरूपाच्या अनेक चर्चा केल्या जात होत्या. सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील या चर्चा शहरामध्ये सुरू होत्या. आता त्या संपूर्ण ज्या चर्चा होत्या त्या खरंच होत्या की या चर्चांना पूर्णविराम लागला, हे या प्रभाग रचनेमध्ये ज्या ज्या बाबींचा समावेश करण्यात आलेला आहे त्यावर किती हरकतींचा पाऊस पडतो यावर ठरणार आहे. सध्या तरी प्रभाग रचना लावण्यात आलेली आहे. जसं जसं नागरिकांना, इच्छुक उमेदवारांना या प्रभाग रचनेसंदर्भातली माहिती मिळेल, इथे नागरिक येतील आणि त्यांच्या हरकती ह्या निवडणूक आयोगाकडे सादर करतील. कॅमेरामन किरण कटारेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, nashik.